नमस्कार, माझे नाव सुगंधा. मी 31 वर्षाची तरुणी आहे. ज्या मुलीने जन्मापासून ते आत्तापर्यंत खूप धक्के सहन केले आहेत त्यापैकी मी एक. घरात 18 विश्व दारिद्र्य होतं. आम्ही 3 बहिणी आणि 2 भाऊ व आई वडील एवढं मोठं कुटुंब आमचं होतं. पण कमावणारी फक्त माझी आईच होती. बापाची माया व प्रेम आम्हाला कधी मिळालंच नाही. बाप दिवस रात्र दारू प्यायचा. माझ्या आईला व आम्हाला तो खूपच मारायचा. आम्हीही मोठे व्हायला लागलो आणि त्याची तब्येत खालावत गेली. तो दारू खूप प्यायचा व जेवायचाच नाही. यामुळे त्याचे लिव्हर खराब झाले व यातच त्याचा मृत्यू झाला. एवढं मोठं कुटुंब चालवायला आईला खूपच कष्ट करावे लागायचे. आम्हीही मोठं झाल्यावर काम करू लागलो आणि पोटाची खळगी भरायला लागलो. माझ्या दोन्ही बहिणी गल्लीतील मुलाबरोबर पळून गेल्या. त्या पुण्यात जाऊन स्थायिक झाल्या व तिकडेच त्या पोट भरू लागल्या. माझे भाऊही बाहेरगावी पोट भरण्यासाठी गेले. राहिली मी एकटीच. माझी आई देखील आता खूप थकली होती. तिला काही काम होत नव्हतं. यामुळे तिच्यासाठी काम करणं मला खूपच गरजेचं होतं. आईचा आजारपण वाढत होतं. तिला दवाखान्यासाठी खूप पैसे लागायचे. माझ्या रोजंदारीत कसंबसं घर चालायचं, पण दवाखान्याचा खर्च पेलवणं फारच अवघड झालं होतं. माझ्या गल्लीतील माझी एक मैत्रीण शहरात जायची आणि संध्याकाळी खूप खुश होऊन पैसे घेऊन घरी यायची. एक दिवस तिला मी विचारलं, एवढा पैसा आणतेस कुठून? ती मला म्हणाली, मी जो धंदा करते तो खूप बेकार आहे. त्यात पैसा देखील आहे, पण इज्जत आपली निघून जाते. तिच्या अशा बोलण्यावर माझ्या लक्षात आलं, ही शहरात जाऊन वेश्याव्यवसाय करत असावी. माझंही लग्नाचं वय होऊन गेलं होतं. लग्न करण्याची माझी खूपच इच्छा होती, पण घरात तसं वातावरण नव्हतं, कारण आईला सोडून मी जाऊ शकत नव्हते. त्यामुळे माझ्या मनात विचार आला की आपणही आपल्या मैत्रिणीसारखा हा धंदा सुरू करावा, म्हणजे पैसे येतील आणि सुखही मिळेल. तिनेही मला हाच सल्ला दिला, तू तर खूप तरुण आहेस, शिवाय दिसायलाही खूप सुंदर आहेस, तुझ्याकडे खूप गिऱ्हाईक येतील आणि पैसाही दाबून भेटेल. तिने दिलेल्या सल्ल्यावर मी खुश झाले व दुसऱ्या दिवशी तिच्याबरोबर तालुक्याच्या ठिकाणी हा धंदा करण्यासाठी गेले.
पहिल्या दिवशी खूपच त्रास झाला. गिऱ्हाईकाने ओळखलं होतं, बाजारात नवीन माल आलाय. यामुळे एकापाठोपाठ एक गिऱ्हाईक माझ्याकडे येऊ लागले. तरुण पोरापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्व प्रकारचे गिऱ्हाईक मला पाहायला मिळाले. पहिल्या दिवशी मी खूप खूपच मला त्रास होत गेला. माझे हातपाय खूप दुखत होते. संध्याकाळी दवाखान्यात गेले, गोळ्या औषधं घेतले आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा माझ्या मैत्रिणीबरोबर मी त्या कामासाठी जाऊन उभी राहिले. या धंद्यातून पैसा तर यायचा, पण समाधान कुठे आहे हे मी आजवर शोधत आले आहे. लोक येतात, मौज करतात, पैसे देतात आणि निघून जातात. सहन तर आपल्यालाच करावं लागतंय ना. कधीकधी दोन पुरुष माझ्याकडे यायचे आणि शरीर सुखाची मागणी करायचे. खूप पैसे दिल्यावर मीही तयार व्हायचे, त्रासही सहन करायचे आणि मजाही घ्यायचे. मी हा धंदा चालू केला आहे हे आमच्या नातेवाईकांना समजल्यावर ते मला कोणत्याच कार्यक्रमात बोलवत नव्हते. पण माझाही नाईलाज होता. मी मौज करण्यासाठी म्हणा किंवा पोटासाठी म्हणा किंवा आईच्या आजारपणासाठी म्हणा, या सर्वांसाठी मी या धंद्यात उतरले होते आणि अनेक पुरुषांना सुखी करून मी मात्र थोडी दुःखीच होते. कथा आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.